सर्वात अगोदर तुम्हाला आजच्या महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. बघा, तर आज बघणार आहोत आपण करंट अफेअरमध्ये. बघा, तर NIAचे प्रमुख कोण आहेत? 2024मध्ये ज्यांची नियुक्ती करण्यात आली होती ते आहेत सदानंद दाते, सदानंद दाते. त्यानंतर बघा, नौदल प्रमुख, भारताचे जे काही नौदल प्रमुख आज त्यांनी शपथ घेतली तर ते आहे 26वे नौदल प्रमुख आणि त्यांचं नाव आहे दिनेश त्रिपाठी. आता एक यांच्यावरून एक लक्षात घ्या की दिनेश त्रिपाठी हे की पुणे या ठिकाणी खडकवासला पुणे या ठिकाणी असणारी National Defence Academy, National Defence Academy, या नॅशनल डिफेन्स अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर खडकवासला पुणे या ठिकाणी आहे. आणि या खडकवासला पुणे या ठिकाणी असणाऱ्या नॅशनल डिफेन्स अकॅडमीचे हे माजी विद्यार्थी राहिलेले आहेत, माजी विद्यार्थी नौदल प्रमुख दिनेश त्रिपाठी. त्यानंतर बघा, अटल सेतू नावाचा एक समुद्री पूल बनवण्यात आला. आता हा अटल सेतू नावाचा जो समुद्र पूल आहे तो कोणत्या ठिकाणी बनवण्यात आला? तर मुंबई या ठिकाणी. कुठे तो? मुंबई. लक्षात असू द्या, भारतातला सर्वात मोठा समुद्र पूल आहे अटल सेतू आणि तो आहे मुंबई. अटल सेतू नावाचा जो पूल आहे तो मुंबई या ठिकाणी समुद्रात बांधलेला पूल आहे. त्याची एकूण लांबी आहे 21.8 किलोमीटर. किती आहे एकूण? 21.8 किलोमीटर. तर त्याची जी समुद्रातली लांबी ती 16.5 किलोमीटर एवढी आहे. समुद्रातली लांबी किती आहे? समुद्र लांबी 16.5 किलोमीटर. तर हा भारतातला सर्वात मोठा समुद्र पूल आहे. तर त्याचा जगात 12वा क्रमांक लागतो, 12वा क्रमांक. भारतात प्रथम क्रमांक लागतो. भारतात त्याचा कितवा क्रमांक लागतो? प्रथम. तर जगात कितवा क्रमांक लागतो त्याचा? 12वा क्रमांक लागतो. त्याची एकूण टोटल लांबी 21.8 किलोमीटर. तर त्याची जी काही समुद्रातली लांबी, ती समुद्रातली लांबी आहे 16.5 किलोमीटर. तर हा जो अटल सेतू नावाचा पूल आहे हा कोणत्या राष्ट्रीय महामार्गाला जोडला जाणार आहे? तर मुंबई पुणे या महामार्गाला आतापर्यंत जोडला नाही, पण जोडला जाणार, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. स्वच्छ सर्वेक्षण अहवाल 2023चा फेब्रुवारी मार्च या 2 महिन्यामध्ये जो प्रकाशित झालेला होता, तर त्यावर प्रश्न आहे किंवा स्वच्छ सर्वेक्षण अहवालामध्ये की सर्वात स्वच्छ राज्य कुठलं राज्य आहे? तर ते पहिले 3 राज्य बघा. पहिलं आहे महाराष्ट्र, दुसरं आहे मध्य प्रदेश आणि तिसरं आहे छत्तीसगड. त्याच पद्धतीत भारतातले एकूण शहर म्हणजे स्वच्छ सर्वेक्षण अहवालानुसार सर्वात स्वच्छ शहर जर विचारले तर त्यापैकी पहिलं आहे इंदोर, दुसरं आहे सुरत आणि तिसरं आहे मुंबई. आता मुंबई नवी मुंबई आहे, हे लक्षात असू द्या. हे तिसरं कुठलं आहे? नवी मुंबई. तर याचं जे इंदोर आहे, तर हे इंदोर एक लक्षात घ्या, हे सलग सातव्यांदा, कितव्यांदा आहे? सातव्यांदा प्रथम क्रमांक मिळालेला आहे. 2023 हे वर्ष त्याचं सातव्यांदाचं आहे की त्याला प्रथम क्रमांक मिळाला. सात वेळा याला सलग रेग्युलर 7 वर्षापासून की इंदोर हे स्वच्छ शहर आतापर्यंत आहे. त्याच पद्धतीनं 2024चा एक अहवाल जारी झाला. तो अहवाल होता की एकूण जे शहर आहे तर राहणीमानानुसार योग्य शहर आहे. एकूण भारतात 6 शहर असे निवडण्यात आले. किती शहर निवडण्यात आले की राहण्यायोग्य ठिकाण, राहण्यायोग्य किती असे शहर आहेत तर ते एकूण भारतात 6 ठिकाणं आहेत, 6 शहर आहेत. त्यापैकी प्रथम क्रमांकावर आहे हैदराबाद, तर दुसरा नंबर आहे पुण्याचा, महाराष्ट्रातील पुणे. म्हणजे राहण्यायोग्य जे काही शहर आहेत भारतातले ते एकूण 6 आहेत. त्यापैकी 1 नंबरवर आहे हैदराबाद, तर 2 नंबर कोणाचा लागते तर महाराष्ट्रातील पुणे या शहराचा लागतो. परत बघा, स्वच्छ सर्वेक्षण अहवाल 2023चा 24 मध्ये जाहीर झाला. त्यामध्ये स्वच्छ असणारे जे काही राज्य आहेत ते राज्य कुठलं आहे? पहिले महाराष्ट्र, 2 नंबर आहे मध्य प्रदेश, 3 नंबर छत्तीसगड. त्यानंतर स्वच्छ शहरामध्ये इंदोर, सुरत आणि नवी मुंबई हे 3 शहर आहेत. त्यापैकी इंदोरला सातव्यांदा जे काही 2023चा अहवाल 24 मध्ये सादर झाला तर तो सातव्यांदा त्याला स्वच्छ शहराचा दर्जा, प्रथम क्रमांकाचा दर्जा याला मिळालेला आहे. त्यानंतर हे राहणीमानानुसार योग्य असे शहर कोणते? राहण्यास योग्य असे शहरापैकी 6 भारतातले शहर असे योग्य आहेत. त्यापैकी हैदराबाद हे प्रथम क्रमांकाचं, तर 2 नंबरचं आहे महाराष्ट्रातलं पुणे हे शहर. एक आहे सूरजकुंड मेलाचे उद्घाटन कोणी केले तर ते आहे भारताचे जे काही राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू, द्रौपदी मुर्मू यांनी केलंय. आता हा जो सूरजकुंड मेला आहे कोणत्या ठिकाणी भरतो तर तो आहे गुजरातमध्ये. कोणत्या ठिकाणी भरला होता तो? गुजरातमध्ये. सूरजकुंड मेल्याचं उद्घाटन द्रौपदी मुर्मू यांनी केलं तर गुजरातमध्ये झालं होतं. तर याचा जो पार्टनर जो देश आहे, देश म्हणजे या मेल्यासाठी जो खर्च लागला त्या खर्चाचा जो पार्टनर देश होता तर तो आहे तंजानिया. तंजानिया हा या देशाचं यामध्ये पार्टनरशिप आहे. तर आणखी एक समोरचा आहे किंवा आता नुकतंच गंगासागर मेला सुद्धा लागला होता. कुठला मेला? गंगासागर मेला. आता हा कोणत्या ठिकाणी झाला होता तर पश्चिम बंगाल. कुठे झाला होता तो? पश्चिम बंगाल.
पश्चिम बंगाल या ठिकाणी गंगासागर हा मेळा झाला होता. तर हे एक लक्षात असू द्या, गंगासागर मेळा कुठं झाला होता? तर पश्चिम बंगाल, सागरद्वीप या ठिकाणी. सागरद्वीप कोणत्या ठिकाणी? सागरद्वीप या ठिकाणी गंगासागर मेळा लागला होता. तर सूरजकुंड मेळ्याचं उद्घाटन कोणी केलं होतं? द्रौपदी मुर्मू. हा मेळा कुठं होता? तर गुजरातमध्ये. आणि त्याचा जो काही पार्टनर देश होता तो आहे तंझानिया. ऑरेंज फेस्टिवल साजरा केला. आता ऑरेंज फेस्टिवल कुठल्या राज्याने साजरा केला? तर नागालँड. लक्षात असू द्या, नागालँड. आता ऑरेंज सिटी कशाला म्हणतात? तर नागपूर. महाराष्ट्रातील ऑरेंज सिटी कशाला म्हणतात? नागपूर. कारण नागपूरला जे काही संत्रा आहे तो प्रसिद्ध आहे. संत्र्याला इंग्लिशमध्ये ऑरेंज म्हणतात, म्हणून नागपूरला ऑरेंज सिटी असं म्हणतात. पण ऑरेंज फेस्टिवल कुठल्या राज्यानं साजरा केला असा जर प्रश्न आला तर आहे नागालँड. तसंच नागालँडनं आणखी एक महोत्सव साजरा केला का हॉर्नबिल महोत्सव. कोणता आहे तो? हॉर्नबिल महोत्सव. कोणत्या राज्यानं साजरा केला? तर नागालँड. म्हणजे ऑरेंज फेस्टिवल आणि हॉर्नबिल महोत्सव नागालँड या राज्यानं साजरा केला. तर ऑरेंज सिटी कोणत्या शहराला म्हणतात? तर नागपूर या शहराला म्हणतात. त्यानंतर बघा की दिव्य मेला महोत्सव हा कोणत्या कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आला किंवा कोणत्या राज्यानं साजरा केला? तर हा झाला होता त्रिपुरा. त्रिपुरा या राज्यानं साजरा केला आणि त्रिपुराची जी राजधानी आगरतळा, आगरतळा या ठिकाणी हा महोत्सव साजरा करण्यात आला. लक्षात असू द्या परत की दिव्य मेला महोत्सव कोणत्या ठिकाणी झाला? तर आगरतळा या ठिकाणी त्रिपुरा या राज्याने तो साजरा केला. आणि ऑरेंज फेस्टिवल कोणत्या राज्याने साजरा केला? तर नागालँड. आणि हॉर्नबिल सुद्धा. पुढचा प्रश्न बघा की आंतरराष्ट्रीय व्यापार महोत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आला? तर दिल्ली या ठिकाणी कुटुंबकम हे ठिकाण होतं. दिल्लीतलं कुटुंबकम या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्यापार महोत्सव साजरा करण्यात आला. तसंच प्रकाशस्तंभ उत्सव कोणत्या ठिकाणी साजरा करण्यात आला? तर गोवा या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी? गोवा या ठिकाणी प्रकाशस्तंभ हा उत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर आहे भारतीय सैन्य विरासत महोत्सव हा कोण ऑर्गनाईज केला होता? तर USI. कोण ऑर्गनाईज केला होता? परत बघा, भारतीय सैन्य विरासत महोत्सव, भारतीय सैन्य विरासत महोत्सव, तर याचं आयोजन कोण केलं होतं? तर ते आयोजन आहे USI, म्हणजेच United Service Institution of India. United Service Institution of India या संस्थेमध्ये. ओणम हा सण किंवा हा जो महोत्सव आहे हा कोणता राज्य साजरा करते? तर ते करते केरळ. ओणम हा जो सण आहे हा सण कोणता राज्य साजरा करत असते? तर केरळ हे राज्य ते साजरा करतात. आता या ओणम या सणाबद्दल किंवा या महोत्सवाबद्दल सांगायचं म्हटलं, हा 10 दिवस चालणारा असा सण आहे किंवा हा महोत्सव आहे 10 दिवस चालणारा. तर याचं जे ऑर्गनायझेशन होतं तर केरळ या सरकारनं केलं होतं आणि याला हार्वेस्ट फेस्टिवल सुद्धा म्हणतात. हार्वेस्ट फेस्टिवल असं सुद्धा याचं नाव आहे ओणम. या करंट अफेअरचा एक प्रश्न आहे की जगातील सर्वात मोठं विमानतळ, कोणत्या ठिकाणी तयार होत आहे? तर ते आहे दुबई या ठिकाणी. कोणत्या ठिकाणी तयार होत आहे ते? दुबई या ठिकाणी. दुबई या ठिकाणी सध्या सुद्धा एक आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, त्याच्या 5 पट एवढं मोठं दुबई या ठिकाणी सर्वात मोठं जग म्हणजे जगातलं सर्वात मोठं जे विमानतळ आहे ते दुबई या ठिकाणी तयार होणार आहे. की जे सध्या दुबई या ठिकाणी असणार जे विमानतळ आहे त्या विमानतळापेक्षा ते जे तयार होणार हे 5 पटीनं मोठं तयार होणार आहे. तर त्याचा जो एकूण निर्धारित खर्च आहे तर तो 2.9 लाख कोटी. तर यावर एका वर्षात 26 कोटी प्रवासी, 26 कोटी प्रवासी प्रवास करणार असं गृहीत धरलेलं आहे. म्हणजे 26 कोटी एवढे प्रवासी त्या विमानतळावरून प्रवास करतील आणि त्याचा जो काही बनवण्याचा खर्च आहे तो 2.9 लाख कोटी एवढा खर्च आहे, जे दुबई या ठिकाणी जगातलं सर्वात मोठं विमानतळ तयार होणार आहे. की जे सध्याचं जे विमानतळ आहे दुबई या ठिकाणी त्याच्या 5 भारतातील पहिला स्किल इंडिया सेंटरचं उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलं? तर ते राज्य आहे ओरिसा. ओरिसा या राज्यात भारतातील पहिला स्किल इंडिया सेंटरचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच बघा, ट्रॅफिकचे ऑडिट करणारं जे ट्रॅफिक पोलीस वगैरे आहे तर या ट्रॅफिकचं ऑडिट करणारं पहिलं राज्य कुठलं? तर ते बिहार. ट्रॅफिकचं ऑडिट करणारं पहिलं राज्य कुठलं? तर ते आहे बिहार. त्यानंतर UPI, भारताचं जे UPI payment आहे, भारतातील UPI payment, UPI, तर हे जे आपण UPI वापरतो, भीम ॲप वगैरे वापरतो, तर हे भारताचं UPI payment स्वीकारणारा युरोपीय देश कोणता आहे? तर फ्रान्स. म्हणजेच भारतातील जे UPI आहे हे UPI भारताच्या व्यतिरिक्त कुठला युरोपीय देश वापरतो तर तो आहे फ्रान्स. या देशात सुद्धा वापरण्यास सुरुवात झाली. त्यानंतर आहे अंडर वॉटर मेट्रो, तुम्हाला माहितीच असेल, पहिली अंडर वॉटर मेट्रो कोलकाता या ठिकाणी, पश्चिम बंगाल या ठिकाणी ती धावली. त्यानंतर BSFची पहिली महिला स्नायपर कोण? तर सुमन कुमारी. सुमन कुमारी, सुमन कुमारी कोण आहे? तर BSFची पहिली स्नायपर कोणती व्यक्ती आहे ती? तर सुमन कुमारी. त्यानंतर बघा की भारतातील पहिली ड्राईव्हलेस म्हणजे ड्रायव्हरलेस, बिना ड्रायव्हरची मेट्रो, तर या ट्रेनची सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली? तर बँगलोर, बंगळुरू. कोणत्या ठिकाणी? ड्रायव्हरलेस मेट्रो ट्रेनची सुरुवात कोणत्या ठिकाणी झाली? तर ती आहे बंगळुरू. त्यानंतर आहे की ट्रॅफिकचे ऑडिट करणारं राज्य कुठलं आहे? तर बिहार हे आहे. त्यानंतर भारताच्या पहिल्या स्किल इंडिया सेंटरचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी झाले? ओरिसा. त्यानंतर बघा, भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे, आयुर्वेदिक कॅफे चे उद्घाटन म्हणजे भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोणत्या ठिकाणी स्थापन झाला? तर दिल्ली या ठिकाणी. लक्षात असू दे, आयुर्वेदिक कॅफे, भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोणत्या ठिकाणी सुरुवात झाला? तर दिल्ली या ठिकाणी.